Audio Jungle.
शहरातील नागरिक प्रश्नांची सोडवणूक पुणेकरांमार्फतच व्हावी या उद्देशाने वेकअप पुणेकर चळवळ सुरू करण्यात आली आहे. या चळवळीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याची माहिती संयोजक माजी आमदार मोहन जोशी यांनी दिली आहे. वेकअप पुणेकर चळवळीअंतर्गत वाहतूक कोंडी विषय प्राधान्याने घेण्यात आला आहे. या अंतर्गत सोमवारपासून अडकलाय पुणेकर या मोहिमेला प्रारंभ झाला. स्वयंसेवी संघटनांच्या प्रतिनिधींच्या बैठका, सूचना आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यात येत आहेत. स्वयंसेवकांनी मार्गदर्शन, लोकांमध्ये जाऊन काम सुरू करणे अशा पद्धतीने मोहीम सुरू केली आहे. वाहतुकीच्या समस्या आणि उपाययोजना नागरिकांनी सुचवाव्यात यासाठी प्रश्नावली भरून घेण्यात येत आहे. विविध चौकांमध्ये वेकअप पुणेकरच्या प्रश्नावलीचा क्यू आर कोड स्कॅन करून बहुसंख्य नागरिक अभिप्राय देत असल्याचे जोशी यांनी सांगितले. स्वारगेट चौकातील वाहतूक समस्येवर गुरुवारी तात्काळ मार्ग काढण्यासाठी वाहतूक पोलीस अधिकारी आणि स्मार्ट सिटीच्या अभियंत्यांसमवेत चर्चा करण्यात आली. स्वारगेट परिसरात आयोजित या मोहिमेत दत्ता भैरट, प्रथमेश आबनावे, रोहन सुरवसे, सुरेश कांबळे, आयुब पठाण, प्रशांत सुरसे, शाबीर खान, कान्होजी जेधे, प्रथमेश लबडे, रामविलास माहेश्वरी, पुष्कर आबनावे, भरत सुराणा, अविनाश अडसूळ, आशिष व्यवहारे, साहिल भिंगे, सागर कांबळे, गोरख पळसकर, बाबा सय्यद, सचिन बहिरट, रवी पाटोळे, निलेश मोटा, अनिकेत सोनवणे, नरेश धोत्रे, स्वाती शिंदे, शोभा पनीरकर, मनीषा गायकवाड, जयश्री पारख, अनिता मखवानी, रेखा जैन, सुनीता नेमूर, ज्योती आडागळे, विनिता सुपकडे, सोनू शेख, कुमार शिंदे, अशोक गायकवाड, जयकुमार ठोंबरे पाटील, दीपक ओहाळ, अशोक नेटके आदी नागरिक सहभागी झाले होते.
वेकअप पुणेकरांच्या माध्यमातून आज पुण्याच्या वाहतूक कोंडी संदर्भामध्ये सर्वसामान्य वाहन चालक असतील, पादचारी असतील, यांना मानसिक त्रासाला सामोरं जाव जावं लागतंय आणि म्हणून पाच तारखेपासून पुणे शहराच्या प्रत्येक भागामध्ये वेकअप पुणेकरांचे जे स्वयंसेवक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, जे व्हॉलेंटियर आहेत, ते अशा पद्धतीने एक आम्ही क्यू आर कोड केलेला आहे. ह्या क्यू आर कोडचं वाटप कमीत कमी पुण्यातील दोन लाख फॅमिलीपर्यंत पोहोचवावा यासाठी आम्ही वेगवेगळ्या माध्यमाचा उपयोग केलेला आहे. पुणे शहराच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील प्रमुख चौकामध्ये, प्रमुख रस्त्यामध्ये रोज संध्याकाळच्या वेळेला पाच वाजल्यापासून चार वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत कार्यकर्ते वाहन चालकांना हे देणार आहे. ज्या मोठ्या सोसायट्या असतील, मोहल्ला कमिटी असतील, काही संघटना असतील, त्या सर्वांना आम्ही भेटून एक अपील पत्र सुद्धा मी पाठवलेलं आहे. दोन दिवसापूर्वी पुण्यातल्या या वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर गेल्या अनेक वर्ष ज्या स्वयंसेवी संस्था काम करतात त्यांची सुद्धा आम्ही एक बैठक झालेली आहे आणि तीन दिवसामध्ये पुणेकरांकडनं अतिशय प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. प्रत्येकाची हीच भावना आहे की आमच्या मनातला जो प्रश्न आहे, आम्ही सकाळी घर घरातून निघतो आणि रात्री ज्यावेळेला आम्ही घरी जातो तर सकाळी आम्ही निघताना आमची मुलं झोपलेली असतात किंवा ते शाळेत जा जाण्याच्या ह्याच्यामध्ये असतात आणि रात्री आम्ही ज्यावेळेला जातो त्यावेळेला मुलं झोपलेली असतात. ही जी आज पुणे शहरातल्या प्रत्येक नागरिकाची जी व्यथा आहे आणि आम्ही निश्चितपणे एक ठरवलेलं आहे की सरकार आणि प्रशासन हे पुणे शहरातील नागरी समस्या असेल आणि विशेषतः वाहतूक कोंडी असेल ही सोडवण्यामध्ये शंभर टक्के अपयशी ठरलेलं आहे आणि म्हणून ही लोकांची चळवळ आम्ही उभी करू. आज सकाळची गोष्ट सांगतो, आज सकाळी आम्ही ज्यावेळेला साडेनऊ वाजता या ठिकाणी हे हा उपक्रम सुरू केला त्यावेळेला या समोरच्या भागामध्ये अजून सुद्धा तुम्ही बघा पी एम पी एलच्या बसेस तिथं पार्किंग केलेल्या आहे. म्हणजे आणि इथं आम्ही ज्यावेळेला आलो त्यावेळेला या ठिकाणी कुठलाही वाहतूक शाखेचा पोलीस या चौकामध्ये आम्हाला दिसला नाही. नागरिकांचं हेच म्हणणं आहे की नियमन केलं पाहिजे पोलिसांनी सुद्धा आणि त्यासाठी एवढा हा स्वारगेट म्हणजे स्वारगेटचा चौक म्हणजे पुणे शहराचं गेटवे ऑफ इंडिया आहे, हे प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारामध्ये जर ही परिस्थिती असेल तर आज गेल्या तीन दिवसापासून पुणे शहराच्या प्रत्येक भागात आमचे कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते प्रत्येक चौकात उभं राहून अशा पद्धतीचं लोकांना संदेश देत आहे. ही लोक चळवळ आहे, जनतेची चळवळ आहे आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की पुण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आम्ही पुणेकर यशस्वी होऊ.